Hi guys, welcome back to my channel Kavita and Vihaan vlog. तुम्ही सर्व कसे आहात? मजेतच असाल. सर्वप्रथम तुम्हाला माझा नमस्कार आहे. तर आता दिवाळी वॅकेशननंतर विहानची स्कूल ओपन होत आहे, तर स्कूलमध्ये कंपल्सरी आहे शूज दिवाळी वॅकेशननंतर. तर आम्ही शूज घेऊन आलेलो आहोत आणि आज आम्ही तिघेजण मार्केटमध्ये गेलेलो. तर आज विहानचं इच्छ विहानचं मन होतं की पिझ्झा खायचं, म्हणून आम्ही सर्व जे काय पिझ्झासाठी लागतं ते सर्व आम्ही घेऊन आलेलो आहोत साहित्य. तर बघू शकता तुम्ही, पनीर, कॉर्न, कॅप्सिकम, चीज वगैरे आम्ही सर्व घेऊन आगे आलेलो आहोत आणि आम्ही दोघे मिळून बनवत आहोत पिझ्झा. तर न स्किप करता तुम्ही माझा व्हिडिओ हा पूर्ण बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर जाऊन सबस्क्राईब करावे.
बघा, आमच्याकडे दोन दोन पॅकेट आहे आणि याच्यामध्ये अजून एक एक्स्ट्रा आहे. एकच पॅकेट असतं पण इथे दोन अजून एक एक्स्ट्रा आहे. ह्याच्यामध्ये पण हे छोटा आहे आणि हे मोठा आहे. सॉरी, हे मोठा आणि हे छोटा आहे. एक साईड मध्ये ठेवला.
दोन पिझ्झा मध्ये संप.
बाहेरचा पिझ्झा खाण्यापेक्षा तुम्ही घरी पिझ्झा बनवून खावा, खूप छान लागतो. हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा, पिझ्झा बनवून खावा. Okay guys.
पप्पा हाय करा.
हाय.
मम्मी आणि माझा आत्ताचा मुलगा आहे बघा. आ- ए रियांश हाय पण ना.
हाय हाय कर. लय लाजाळू आहे.
ए हाय पण ना. हा हाय पण ना. हाय. हे बघा, आम्ही लोक टीव्ही बघतात हाय.
है और
आम्ही लोक टीव्ही बघतात आहे आणि हा बघत बसताय. आज आमच्या घरी बनतात आहे पिझ्झा. बघा, मम्मी मिक्स करते.
फुलं नको पाडू बाबा, बस कर आता, ठेवून दे. अंश पिझ्झा खाएगा?
कविता काढ दे.
नहीं खाएगा बनने के बाद?
खाएगा.
ए झूठा, नहीं नहीं बोल के सब खाता है तू ना. अभी नहीं बोलेगा, बनने के बाद खा लेगा, खाएगा.
हा बोलेगा.
फिर चिकन खाएगा. आ, इसको चिकन बहुत पसंद है, चिकन फिश.
रियांश आमच्याकडे येत नाही पिझ्झामुळे, आता बोलते रोज येणार.
हा की ना.
विहान, रियांश आएगा ना तू अभी? रोज आएगा हमारे घर पे? बोल, नहीं आएगा ना?
आएगा.
आएगा. क्यों आएगा? पिझ्झा खाने के लिए आएगा? हम तो रोज नहीं बनाएंगे पिझ्झा, रोज रोज नहीं बनाएंगे हम पिझ्झा, चलेगा ना? दूसरा कुछ खाएगा ना? हाँ. पोट भरून मस्त आम्ही पिझ्झा खाल्लेला आहे आणि आता घरातले सर्व कामं आटपून मीच आलेली आहे माझ्या शिवण क्लासमध्ये. तर बघा, शिवण क्लासमध्ये मी शिवत आहे पटियाला सलवार, पिंक कलरचा पटियाला सलवार बघू शकता. मला येत आहे विहानचा व्हिडिओ कॉल. हे बघा, विहानने व्हिडिओ कॉल केलाय मला. आणि आता घरी यायचा टाईम झालेला आहे, तर मी घरी आली आहे. घरी येऊन फटाफट रांगोळी काढली, देवपूजा केली. आज कार्तिकी एकादशी आहे, आज देव उठणी एकादशीसुद्धाही बोलतात. आणि जे माझं काम बाकी होतं तर ते मी घरी येऊन माझ्या मिनी मशीनवरती कंप्लीट करत आहे. माझं पटियाला सलवार पूर्ण शिवून तयार झालेला आहे, तर मी तुम्हाला दाखव दाखवते. बघा कसा वाटला माझा पटियाला सलवार. तर गाईस, बरोबर आहे, चांगला शिवला आहे का मला कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आहोत जत्रेमध्ये. आमच्या इथे बाजूला जत्रा भरलेली, तिथे जलपरी होती, जलपरी फिश आणि हे गार्डन. आम्ही इथे फि फिरत आहोत. तर चला, हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. Bye bye guys. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? छान वाटला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट.